आपण पाहत आहात न्यूज लोकजागृती चॅनल. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पूर्णा शहरात 22व्या बौद्ध धम्म परिषदेचे प्रारंभ, देश विदेशातील भिक्खू संघांची उपस्थिती. पूर्णा येथे दिनांक 31 जानेवारी व 1 फेब्रुवारी 2025 या दिवशी बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समिती पूर्णा यांच्या वतीने 22वी बौद्ध धम्म परिषद व स्मृतिशेष उपाली थेरो यांच्या 42वा स्मृतिदिन बुद्धविहार भदंत उपाली थेरो नगर, पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणी करण्यात आले. बौद्ध धम्म परिषदेचे अध्यक्ष भिक्खू संघसेना महाथेरो, लेह लडाख, उद्घाटक भिक्खू थेर इम चांग यू, दक्षिण कोरिया, लुंबिनी स्मरणिका प्रकाशन भिक्खू लिचिरॅन, दक्षिण कोरिया, धम्मध्वजारोहण भिक्खू चंद्रबोधी महाथेरो, कॅनडा, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, अध्यक्ष बुद्धविहार समिती, कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ, संयोजक भिक्खू पयावंश, बुद्धविहार पूर्णा हे होते. या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह, आंबेडकर नगर येथे धम्मा ध्वजारोहण करून आंबेडकर नगर येथून पारंपरिक वाद्यासह भव्य अशी धम्म मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक शहराच्या प्रमुख मार्गाने बुद्धविहाराच्या प्रांगणात विसर्जित होऊन त्याचे रूपांतर बौद्ध धम्म परिषदेत प्रारंभ झाले. यावेळी सर्व भिक्खू संघ, पूर्णा येथील भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, पूर्णा येथील व बाहेर गावाहून आलेले बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित.
तुझ्या गुरुचे सद्गुरु आगमनार्थ जाहले, तुझ्या गुरुचे सद्गुरु चिमण्या पाखरांनी स्वागता हे गीत गाईले, दाराकडे धावले दारा. शरणं शरणं गच्छामि.
तयार होत आहेत. म्हणून धम्म परिषदेतला तुमचा हा जो खर्च, वेळ, शक्ती अजिबात वाया जाणार नाही. भविष्यामध्ये सुद्धा ते कारणी लागणार आहे. मी आपणा सर्वांना याबद्दल सांगू इच्छितो. आपण जे 75 एकर जमीन घेतलेली आहे मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली हळूहळू भविष्यामध्ये पाली विद्यापीठ आपलं तिथे निर्माण होईल अशा प्रकारचा आमचा संकल्प आहे. त्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनाने आपल्याला आश्वासित केलेलं आहे. परिश्रम करून करून नामांतर असो, कुठलाही विषय असो, सवलती असो, आंबेडकरांचा जो संकल्प होता तो.